आज आपल्यासोबत राजारामबापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मान्य प्रतीक पाटील आहेत. आज त्यांनी इस्लामपूर शहरामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. तर नेमकं आयोजन कशा पद्धतीने केलं आहे आपण त्याच्यावर जाणून घेऊया. दादा नमस्ते. आज जे इस्लामपूर शहरामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे, तर आयोजन कशा पद्धतीने केलं आहे?
राजाराम बापू स्मृती आरोग्य कार्यक्रम हा खरं तर आपण अनेक वर्षापासून साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असो काय कारखान्याच्या पुढाकाराने आपण खरं तर हे सर्वच आरोग्याच्या सेवा हे आपल्या तालुक्यामध्ये असेल का आपल्या जिल्ह्यामध्ये आपण पोचवण्याचं काम करत आहोत. काही आपण 2014मध्ये एक महाआरोग्य शिबीर घेतलं, काही वर्षापूर्वी आपण परत आपल्या इस्लामपूरमध्ये एक शिबीर घेतलं. आज हे खरं तर हे शिबीर एका जागेत न घेता व प्रत्येक PHCमध्ये पोचणं हे ह्या उद्देशाने आपण एक सर्व PHCमध्ये जाऊन आपल्या तालुक्यातल्या PHCमध्ये जाऊन तिथं आपण हे शिबीर घेण्याचं काम केलं. खरं तर त्या प्रत्येक PHCमध्ये आजपर्यंत एक 15,500हून अधिक लोकांनी ह्या शिबिराचा लाभ घेतला आहे. आपण इथं मोफत तपासणी असेल, मोफत औषधं असतील, मोफत चष्मे असतील व त्याचबरोबर पुढच्या ज्या सर्जरीचा संबंधित उपचार असतील, हे सर्वच आपण ह्या शिबिरामध्ये समाविष्ट करून या सगळ्या सुविधा सगळी शिबिरामध्ये समाविष्ट करून घेतले आहेत. आज आपण इस्लामपूर शहरामध्ये हे शिबिर घेत आहोत आणि पुढच्या काही दिवसांमध्ये आष्ट्यामध्येही हे शिबिर घेणार आहोत. आज 15,500हून अधिक लोकांचं आपण तपासणी केली आणि आज इस्लामपूरमध्ये काही काळापूर्वी म्हणजे 11पर्यंत हजारचा हा आकडा आपण ऑलरेडी पार केला आहे. मला खात्री आहे की आपण हे सगळ्या सुविधा दिल्यामुळे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद असल्यामुळे मला खात्री आहे की आपण एक मागचा जो आपण महाआरोग्य शिबीर हा घेतला इस्लामपूरमध्ये त्याच्याही पुढं जाऊन आपण ज्यादा लोकांना ही तपासणीचा लाभ देऊ.
ओके, धन्यवाद दादा.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कशा पद्धतीचा प्रतिसाद लोकांच्याकडून मिळतोय, काय सांगा?
स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या स्मृतीच्या निमित्ताने दरवर्षी आरोग्य पंधरवडा साजरा केला जातो. यावेळी जरा जास्त आधुनिक आणि सुसज्ज पद्धतीनं हा करण्यात आलेला आहे. या भागातल्या सगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात असे शिबिरं झाली आणि आज इस्लामपूर, पुढच्या रविवारी आष्ट्याला शिबिरं होणार आहेत. हजारोंच्या संख्येने लोक येऊन या शिबिरांचा फायदा घेत आहेत आणि फार प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक साथ देतात आणि यातून जे पेशंट निघतील त्यांचा पाठपुरावा करून त्यांना कमीत कमी त्रासात कमीत कमी अडचणींना तोंड देता देता त्यांना सगळ्या आरोग्याच्या सुविधा पुरवण्याचा आमची टीम काम करते.
राज्यात आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर असल्यासारखी परिस्थिती सध्या राज्यात आहे. लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं जात नाही. गोळ्या औषध असले तरी खाजगी मेडिकलमधून आणा म्हणून सांगतात. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये औषध उपचार केला जात नाही, व्यवस्थित हे घेत नाही, रुग्णांची हेळसांड व्हायला लागली. कसं बघताय तुम्ही याकडे?
मला वाटतं की सांगली जिल्ह्यापुरतं आम्ही स्मार्ट PHCची कल्पना राबवलेली आहे आणि अतिशय चांगली चाललेली आहे. राज्यामध्ये तुम्ही म्हणताय ती परिस्थिती आहे, ज्या ठिकाणी औषधं नाही त्या ठिकाणी औषधं बाहेर खाजगी लोकांच्याकडं हॉस्पिटलच्या बाहेर जाऊन औषधं घ्यावी लागतात, रुग्णांची पिळवणूक होती, ही बऱ्याच ठिकाणची तक्रार आहे.
प्रकाश शेंडगेने असं विधान केलेलं आहे की आता आमच्या बाजूने प्रकाश आंबेडकर आहेत. हे एक प्रकारची मराठा समाजाला चेतावणी दिल्यासारखं वाटते. काय सांगाल?
नाही, बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका मी जवळून त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांची भूमिका या बाबतीत स्पष्ट आहे आणि व्यवस्थित आहे. त्यामुळं त्यांना कुठं एका बाजूला ओढण्याची आवश्यकता या लढ्यात नाही आहे. त्यांनी आमच्याशी चर्चा करताना या मुद्द्यावर अतिशय स्पष्ट चर्चा केलेली आहे.
मग भुजबळ आणि शेंडगे हे मंडळ नव्हे तर कमंडल बाजूने होते असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केला होता. मात्र आता तेच प्रकाश आंबेडकर शेंडगे यांच्या मंचावर आहेत, त्यांच्या सोबत आहेत. कसं बघता याकडे?
नाही, ओबीसींच्या न्याय मागण्यासाठी प्रकाश आंबेडकर त्यांच्या व्यासपीठावर गेले असतील तर त्यात आश्चर्य वाटण्याची काही आवश्यकता नाही आहे. हे ओबीसींची आरक्षणाच्या बाबतीत त्यांची स्पष्ट भूमिका आहे आणि त्याप्रमाणे ते गेले असतील.
छगन भुजबळ यांनी सांगितलं की मी 16 तारखेला 16 नोव्हेंबरलाच राजीनामा दिला आहे आणि सर्व नाभिक समाजांना त्यांनी असं सांगितलेलं आहे की मराठा समाजाची हजामत तुम्ही करू नका. कसं बघतात सर तुम्ही?
मी ते काय म्हटले हे ऐकलेलं नाही, पण सत्तारूढ पक्षाच्या एका आमदाराने भुजबळ साहेबांच्याबद्दल अतिशय निषेधार्ह वक्तव्य केलं. पेकाटात लात घालून यांना घालवलं पाहिजे अशा स्वरूपाची भाषा त्यांनी वापरली आणि सत्तेत असणाऱ्या मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी त्या आमदाराला काढून टाकणं, त्याच्यावर कारवाई करणं, त्यांना समज देणं अशा साध्या गोष्टीही हे तिघं करत नाहीत. म्हणजे ओबीसींच्या प्रश्नांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सरकारचा काय आहे? भुजबळ साहेबांची भूमिका जी आहे ती सर्वश्रुत आहे, पण मंत्रिमंडळात आपल्या ज्याला आपण पाठिंबा दिला आहे त्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यालाच पेकाटात लात घालायची भाषा जर आमदारच करत असतील तर काल आता पोलीस स्टेशनमध्ये परवा गोळीबार झाला, किती गोळ्या झाडल्या, एका आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये शिरून गोळ्या झाडल्या. आणि आमदार काय म्हणतो, आमदार म्हणतो की मुख्यमंत्र्यांच्याशी त्याचे जे व्यवहार आहेत त्याच्यापाशी तो स्पष्टपणाने बोलतो. हे राज्यात काय चाललंय मला काय हे कळतच नाही. हे खरी परिस्थिती हळूहळू आता लोकांच्या समोर यायला लागली आहे. सगळे समाज अस्वस्थ आहेत, मराठा समाजही अस्वस्थ आहे, ओबीसींच्यातही प्रचंड अस्वस्थता निर्माण झालेली आहे. दुसऱ्या बाजूला राजकारणाचं गुन्हेगारीकरण का गुन्हेगारीकरणाचं राजकारण याची शंका वाटावी अशी परिस्थिती महाराष्ट्रात तयार झालेली आहे. म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्यातले एक गृहमंत्री आहेत, पण कायदा व सुव्यवस्थेची फार वाईट अवस्था आहे. त्यामुळे याचं समर्थन कसं करणार? आणि मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना देखील सुरक्षित वाटत नाही, कारण आमदारच त्यांच्या अंगावर धावायला लागले आणि यांच्या सरकारमधले आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात, त्यामुळे आमदारांची दहशत आता वाढलेली आहे. त्यामुळं या सगळे चित्र हे महाराष्ट्र विस्कटणारं, महाराष्ट्राची घडी बिघडवणार आहे, यात काही शंका नाही.
बिहारसारखं महाराष्ट्र होईल असं वाटतं.
होईल नाही, झाले आता, होईल हे फार पुढं हे झालं ना, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला, विषय संपला. आपण बिहारची स्पर्धा करतोय का बिहारला आता मागं टाकलं, हा विचार करण्याची परिस्थिती आहे.
पण मुख्यमंत्री आणि मंत्र्यांचा जो समन्वय दिसत नाहीये, त्यावरून आरक्षणाचा वाट्याबोळ होईल का एकूणच?
आरक्षणाच्या बाबतीत हे सरकार पूर्ण अपयशी ठरलेलं आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी ह्या सगळ्या दोन्ही बाजूंना खेळवण्याचं काम केलं, त्याच्यातून दोन्ही बाजूच्या लक्षात आता हळूहळू यायला लागले की आपलं खेळण्यासारखा वापर केला, आपल्याला न्याय मिळत नाही आणि त्यामुळं दोन्ही समाजात अस्वस्थता आहे.
मराठ्यांच्या बाबतीत वेगवेगळे मंत्रिमंडळ वेगवेगळे निर्णय घेते, पण ओबीसीच्या बाबतीत निर्णय घेत नाही असं भुजबळ यांनी आरोप केलेला आहे.
उद्या इस्लामपूर शहरात
हे तर विधानसभेत त्यांनी भाषणच त्याच्यावर केलेलं ना.
उद्या इस्लामपूर शहरात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार येत आहेत. आपण कसं बघताय याकडे? त्यांनी पक्ष कार्यालय, राष्ट्रवादी दुसरं पक्ष कार्यालय उद्घाटन होतं उद्या त्यांच्या हस्ते.
त्यांचं स्वागत आहे.
इस्लामपूरचा मतदारसंघ सगळे मंत्री म्हणून टार्गेट करतात का? सगळ्यांचं लक्ष या मतदारसंघावर दिसतंय.
काय स्वाभाविकच आहे ना, त्यामुळे त्यांचं स्वागत आहे.
Yes, thank you.
Thank you.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.